बॉलमध्ये 13 धावांची गरज. प्रथमेश स्ट्रायकर एंडवर असेल आणि बॉलिंग मार्कवर पुन्हा एकदा निजाम मलिंगा.
पण एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मध्ये मैदानामध्ये षटकारांचा राजा गेलाय, जो मोठमोठे फटके मारू शकतो. दोन्ही फलंदाजाकडे एक क्षमता आहे. अयुब आलाय आता फलंदाजीसाठी, कासारवडवलीचा सुपुत्र स्टार, लांब लांब फटके मारण्यासाठी जाणला जातो. म्हणजेच काय, हा सामना दोलायमान अवस्थेमध्ये आहे. सामना अजूनही संपलेला नाहीये. मॅच मध्ये कमबॅक होऊ शकतं एके स्पोर्ट्स, कारण आता धावा करायचे 6 बॉल मध्ये 13. मी मगाशी देखील म्हटलं होतं, न्यूट्रल जे प्रेक्षक असतील आम्हालाही वेध लागलेत सुपर ओव्हरचे. कदाचित हा सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हरचा थरार पहिल्यांदा या वर्षीच्या आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतो. 6 बॉल 13.
बॉलिंग मार्कवर निजाम, निजामगिरी गाजवेल का की दुसऱ्या बाजून प्रथम ईश्वर पावेल या टीमला? 6 चेंडू 13 धावांची गरज असताना डीप मिड विकेटच्या दिशेने प्रथमेश ठाकरे स्क्रीनवर येतील. चेंडू अडवतायत, थ्रो करतायत, दुसऱ्याचा प्रयत्न होता आणि फरदीनच्या सेफ हँड्समध्ये चेंडू येऊन विसावतोय. फक्त एक धाव. इक्वेशन 5 चेंडू 12 धावांची गरज.
काय कॉन्फिडन्स आहे इथे आपण पाहिलंय. पहिल्या बॉलवर एकच घेतली. आयुब सांगतो मी स्ट्राईक ठेवणार. एका बाजूला आपण जर पाहिलं तर हे पहा, जसा बॉल खेळला ऑन साइडला लेफ्टी बॅटर आहे, प्रथमेश चान्स घेणारच होता. सिंगल तिथे मिळाली, प्रथमेशकडे बॉल गेला, थ्रो आला आणि त्याच्यानंतर अयुबने थांबवलं. अयुबने सांगितलं मी घेणार स्ट्राईक, मी थांबणार, मी लढणार आणि मी जिंकून दाखवणार. याला म्हटलं जातं सेल्फ कॉन्फिडन्स आणि तो अयुबकडे आहे. 5 बॉल 12 धावांची गरज.
जबाबदारी घेण्यासारखा मूर्खपणा नाही आणि घेतलेली जबाबदारी पार पाडण्यासारखा शहाणपणा नाही. अयुब ही जबाबदारी पार पडेल का आपल्याकडून? 5 चेंडू 12 धावांची गरज. हा चेंडू, अयुबचा फटका, back to the bowler. Pappu Todkar backup देत आहेत. मिडॉनच्या दिशेने एक सिंगल मिळेल, इक्वेशन बदलेल. 4 चेंडू 11ची आवश्यकता.
आणि टाळ्या वाजवतायत एजा सोलकर, त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि त्यातल्या त्यात पूर्ण गाव कातळी टाळ्या वाजवत असताना त्यांना माहितीये प्रोत्साहन द्यावं लागेल अशा कंडिशन मध्ये. कंडिशन खराब होती, झेल सुटला होता केतन मात्रेचा, परंतु मी म्हटलं होतं 1-2 डॉट बॉल कमबॅक होईल या कातळी टीमचा आणि तसंच झालंय. मोहम्मद कैफ 11 कातळी हा संघ परत एक वेळा मॅच मध्ये शिरकाव करताना दिसलाय, परंतु इथूनही एक षटकार मॅच मध्ये येऊ शकतो एके स्पोर्ट्स. 4 बॉल 11 धावांची गरज.
प्रथमेश स्ट्रायकर यांच्या दिशेने हा उरणचा खेळाडू, समोर मलिंगा दिसतोय बॉलिंग मार्कवर. एक सुरेख चेंडू, ब्लॉक हॉल मधील चेंडू, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र, वायू अस्त्र आणि अग्निअस्त्र ज्याला म्हटलं जातं ते सटीक यॉर्कर पाहायला मिळतोय निजाम मलिंगाकडून. टाळ्या वाजतायत या ब्रह्मास्त्रासाठी.
नाही, तुम्ही न्यूट्रल प्रेक्षक असाल तर टाळ्या वाजवायलाच पाहिजे या यॉर्कर साठी. What a yorker! काय गोलंदाजी केली आहे, परफेक्ट यॉर्कर आणि महत्वाच्या क्षणी हा यॉर्कर आलाय निजामचा, टो क्रशिंग यॉर्कर त्याच्या माध्यमातून. आणि आता या मॅच मध्ये 3 बॉल धावा करायच्या 10.
शेवटचे 3 चेंडू बाकी. पाहिलं तर 2 फटक्यांचा सामना शिल्लक, 2 डॉट बॉलचा सामना शिल्लक, 2 विकेटचा सामना शिल्लक. अयुब स्ट्रायकर एंडर. अयुब यांच्यासाठी एक दर्जेदार चेंडू. पुन्हा एकदा यॉर्कर, डॉट बॉल नक्की राहील. नॉन स्ट्रायकर एंडच्या दिशेने अयुब धावबाद होतील. इक्वेशन बदलेल. 2 चेंडू 10 धावांची आवश्यकता आणि हा जल्लोष
स्वप्नपूर्तीच्या दिशेने वाटचाल. काय गोलंदाजी राहिली आहे. सामना कधी बदलला ते 2 डॉट बॉल. मी म्हटलं होतं 2 डॉट बॉल पाहिजेत या टीमला. हे मॅच मध्ये येतील एजाज भाई सोलकर आणि त्यांची पूर्ण फॅमिली आणि संपूर्ण कातळी गाव खुश आहेत. आता कुठेतरी वेध लागले त्यांना फायनलचे, परंतु हे यॉर्कर पा, तिखट यॉर्कर, कमी गतीने टाकलेले यॉर्कर, वेगाने टाकलेले यॉर्कर. काय गोलंदाजी राहिले या मॅच मध्ये. मोहम्मद कैफ 11 कातळी. सामना गेला होता ऑलमोस्ट, कारण केतन म्हात्रे ने चांगली फलंदाजी केली, परंतु त्याच्यानंतर हा जल्लोष सगळं काही सांगून जात आहे. What a match. 2 ball 10 धावांची गरज. या बॉलवर एक मोठा फटका पाहिजे एके स्पोर्ट्सला, मग येईल या मॅचची मजा.
शेवटचे 2 चेंडू 10 धावांची आवश्यकता. काय गोलंदाजी यावेळी शेवटच्या षटकामध्ये निजाम मलिंगा यांच्याकडून. प्रथमेश यांच्यासाठी पुन्हा एकदा यॉर्कर. त्या चेंडूवर फक्त एखादी दुसरी धाव मिळू शकेल. दुसऱ्यासाठी वळली पावलं. शिल्लक राहिला यानंतर शेवटचा एक मात्र चेंडू आणि एका चेंडूमध्ये 8 धावांची गरज. एक चेंडू 8 धावा.
आता जर कुठलाच खराब बॉल आला नाही तर या मॅच मध्ये जिंकण्याची दाट शक्यता आहे. टीम मोहम्मद कैफ 11 कातळी. काय गोलंदाजी केली आहे या गोलंदाजाने. निजाम मलिंगा बॉलिंग मार्कवर तो अप्रतिम गोलंदाजी करताना दिसला. नियंत्रण, यॉर्कर्स, दबाव सातत्याने बनवला एके स्पोर्ट्सवर आणि आता स्वप्नपूर्ती. 1 बॉल 8 धावेची गरज.
मोहम्मद कैफ 11 कातळी संघ गेल्या अनेक वर्षांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या अगदी उंबरठ्यावर. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. 8 धावांची गरज होती. फक्त एक धाव सुद्धा नाकारली गेली या चेंडूवर. डॉट बॉल राहिलाय आणि तब्बल 7 धावांनी दिमागदार विजय मिळवून मोहम्मद कैफ 11 कातळी संघ या 23व्या पर्वामध्ये 2026च्या आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अंतिम फेरी प्रवेश करणारा पहिला संघ ठरतोय.
अभिनंदन एजाजभाई सोलकर. कातळी संघाची स्वप्नपूर्ती झालेली आहे. फायनल मध्ये प्रवेश तर केलेला आहे या टीमने. ज्या पद्धतीने हा संघ खेळलाय असं वाटत होतं हा सामना संपलाय कातळी टीमसाठी, परंतु ज्या वेळेला मी बोललो की 2 डॉट बॉल पाहिजे, ते 2 डॉट बॉल आले. केतन म्हात्रेची विकेट आली आणि तिथून या सामन्याची कहाणी बदलली. आज या टीमचं स्वप्न तर साकार झालंय.